सावित्रीबाई फुले माध्यमिक व Mahatma Phule junior college pre primary semi English school Kukane येथे शिक्षक पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र लोंढे सर यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे उपशिक्षक पाटील प्रशांत ब यशवंत यांनी करून विद्यालयात होणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच मार्गदर्शनपर भाषण करताना प्राचार्य राजेंद्र लोंढे सर यांनी पालकांना विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांना त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रयत्नशील राहावे असं प्रतिपादन केलं. या माध्यमातून आपले व आपल्या विद्यालयाचं नाव उज्ज्वल कसं होईल याबाबतीत मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित पालकांमधून शिक्षक पालक संघाची कार्यकारिणी निवड केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. पालकांच्या वतीने डाबली येथील पालक विधितज्ञ निकम यांनी मनोगत व्यक्त केलं. शेवटी सर्व उपस्थित पालकांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी पालकांची लक्षणीय उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी वर्षाताई अहिरेसह प्रकाश गांगुर्डे. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन बातम्या पहा.